सध्याची मोठी बातमी, दोन हजार सहाशे बावन्न महिला सरकारी कर्मचाऱ्यांकडून लाडक्या बहिणींचा लाभ. एक लाख वीस हजार कर्मचाऱ्यांच्या तपासणीतून धक्कादायक बाब समोर. सरकारी कर्मचाऱ्यांनी लाडक्या बहिणींचे तीन कोटी अठ्ठावन्न लाख रुपये लाटले. सरकारी कर्मचारी असलेल्या लाडक्या बहिणींकडून आता वसुली होणार आहे. तर बघा, सामान्य प्रशासन लवकरच सर्व विभागांना यासाठीचे आदेश देणार आहेत. आणखीन सहा लाख कर्मचाऱ्यांची तपासणी केली जाणार सूत्रांकडून माहिती मिळालेली आहे. तर बघा, दोन हजार पा सहाशे बावन्न जे महिला सरकारी कर्मचारी आहेत त्यांनीसुद्धा लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे आणि सुमारे तीन कोटी अठ्ठावन्न लाख रुपये त्यांनी लाटल्याची माहिती समोर आलेली आहे. तर बघा, एक लाख वीस हजार कर्मचाऱ्यांची तपासणीनंतर हा खुलासा झालेला आहे आणि आता सहा लाख कर्मचाऱ्यांची आणखीनही तपासणी होणार आहे अशी सूत्रांकडून माहिती येत आहे. सरकारी कर्मचारी असलेल्या लाडक्या बहिणींकडून आता वसुली होणार आहे. प्रशासन याकडे लक्ष लवकरच आदेश देणार आहेत आणि आणखीनही सहा लाख कर्मचाऱ्यांची तपासणीसुद्धा होणार आहे. तर खूप मोठी बातमी सध्याची.